वेदांत मल्लीनाथ जंगलगी. मी इयत्ता दुसरी शिकत आहे. भांड्यांचं भांडण, आजीचे जेवण. एक होती आजी. एके दिवशी पिशवी घेऊन ती गेली बाजारात. बाजारातून तिने भाजीपाला आणला आणि स्वयंपाक घरात एका टोपलीत भरून ठेवला. आजी बाहेर जाताच टोपलीतून बाहेर पडले एक वाघ. ते म्हणाले, "मी आहे तुमचा राजा, तुम्ही माझे ऐकायचे." तोच भोपळा म्हणाला, "मी मोठा आहे म्हणून मीच आहे राजा." टोमॅटो चिडून म्हणाले, "नाहीच मुळी, मी आहे लालेलाल, मीच आहे राजा." कांदा म्हणाला, "माझे ऐका, सर्व भाज्या चवदार करणारा मीच आहे राजा." गाजर आणि काकडी भांडण सोडवण्यासाठी धडपडली.